सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 16. श्लोक पाहूयात. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोऽन्तस्त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः. दृष्टोऽन्तस्त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. न म्हणजे कधीच नाही, असत म्हणजे जे असत्य आहे ते, विद्यते म्हणजे आहे, भाव म्हणजे चिरस्थायित्व, न म्हणजे कधीच नाही, अभावः म्हणजे बदलण्याचा गुणधर्म, सतः म्हणजे जे शाश्वत आहे त्याचा, उभयोः म्हणजे दोहोंचा, अपि म्हणजे खरोखरच, दृष्ट म्हणजे पाहिलेला आहे, अंतः म्हणजे निर्णय किंवा निष्कर्ष, तू म्हणजे निसंदेह, अनयोः म्हणजे या दोन्हींचा, तत्व म्हणजे सत्याचा, दर्शिभिः म्हणजे साक्षात्कारी पुरुषांद्वारा. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, जे तत्वदर्शी पुरुष आहेत त्यांनी असा निष्कर्ष काढला आहे की जे असत म्हणजेच भौतिक शरीर आहे ते चिरकाल टिकू शकत नाही आणि जे सत म्हणजे जीवात्मा आहे ते कधीच बदलत नाही. या दोन्हींच्या स्वरूपांचा अभ्यास करून तत्वदर्शी पुरुषांनी असा निष्कर्ष काढला आहे. आता आपण हा श्लोक समजून घेऊयात. हा श्लोक म्हणजेच ज्ञानमार्गामध्ये अतिशय उच्च दृष्टीचा मानला गेला आहे. या ठिकाणी भगवंत म्हणतात की परिवर्तनशील शरीर स्थायी नसते, जे कधीही परिवर्तित होत नाही त्याला सत म्हणतात आणि जे बदलत असते ते असत होय. विविध प्रकारच्या पेशींच्या क्रिया व प्रतिक्रिया यामुळे आपल्या शरीरामध्ये असंख्य बदल होत असतात. शरीरामध्ये वाढ होते आणि वृद्धत्व येते, हे आधुनिक विज्ञानाने देखील मान्य केले आहे. परंतु शरीर आणि मनामध्ये जरी बदल झाले तरी जीवात्मा नित्य आणि स्थायी असतो. सत म्हणजे सच्चिदानंद स्वरूप आत्मा. या परमात्म्याखेरीज इतर कशाचेही म्हणजे असतचे अस्तित्व नसते.
हे दृश्य जग सतत बदलत असते, म्हणून ते असत आहे आणि आत्मतत्व सत आहे. भगवंत म्हणतात, कुठल्याही गोष्टीच्या भावाला, तत्वाला, अर्काला जो जाणतो तो ज्ञानी होय. राजहंस ज्याप्रमाणे नीरक्षीर विवेक करू शकतो, त्याप्रमाणे ज्ञानी पुरुष सत्य आणि असत्यामधील फरक जाणतो. अज्ञानाने प्रभावित झालेल्या सर्व जीवांना भगवंतांनी भगवद्गीतेचा उपदेश दिला आहे. अज्ञान नाहीसे करणे म्हणजे पूजक व पूजनीय यांच्यातील शाश्वत संबंध प्रस्थापित करणे, तसेच अंशरूप जीव आणि पुरुषोत्तम श्री भगवान यांच्यातील भेद जाणून घेणे. ज्याप्रमाणे दुधामध्ये तुपाचा अंश लपलेला आहे, त्याचप्रमाणे हे आहे. दुधाचे दही बनवून त्याचे मंथन करून लोणी निघते, परंतु त्याचे पुन्हा दूध बनत नाही. त्याचप्रमाणे जीव आणि भगवंत यांच्यातील संबंध अंश व पूर्ण असा असतो. म्हणून भगवंत म्हणतात, जे तत्व नित्य आहे, जन्ममृत्यूच्या परे आहे, ते सर्वत्र असते आणि चिरंतनही असते. त्याचा अभाव होत नाही, ते परिवर्तनीय नाही आणि त्याला कोणी नष्टही करू शकत नाही. या चैतन्यमयी ऊर्जा तत्वाला तत्वदर्शी पुरुष जाणतात. ऊर्जेची उत्पत्ती अथवा लय होत नाही, तिचे फक्त स्वरूप बदलते. ज्याप्रमाणे आपण सोन्या चांदीचे वेगवेगळे दागिने घडवतो. मूळ धातू हा सोने किंवा चांदी आहे, फक्त विविध आकारानुसार त्याचे रूप बदलते. त्याप्रमाणे नाशवंत शरीर आणि अविनाशी आत्मा आहे. जे नेहमी बदलते किंवा नाश पावते ते असत्य आहे. जे शाश्वत, अचल आणि आत्मरूप आहे तेच खरे सत्य आहे. तसेच आधुनिक जीवनात याचा आपण संदर्भ लावला तर आपण सतत नाशवंत गोष्टींमध्ये म्हणजेच शरीर, संपत्ती, नाती, अहंकार यात गुंतून राहतो, परंतु त्या चिरस्थायी नाहीत. म्हणून भगवद्गीता या श्लोकातून आपल्याला काय शिकवते तर हे सर्व अस्थायी आहे, यामध्ये सत्य शोधू नको, तू आपल्या आत्मस्वरूपाचा शोध घे, तेच खरे आणि शाश्वत आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.